हिवाळ्यामध्ये केसांची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचे आहे. आपण केसांची कितीही काळजी घेतली तरी पण प्रदूषण किंवा वातावरणाचा केसांवर परिणाम हा होतोच. त्यामुळे केस हळूहळू खराब होतात किंवा रफ व्हायला लागतात. पण काय होतं, थंडीतील हवेमुळे केस जास्तच कोरडे होतात. अशा वेळेला केसांचा मुलायमपणा कुठल्या कुठे जातो हे कळतच नाही. केस जर कोरडे झाले तर केस गळायला लागतात आणि मग कळतच नाही की आता हिवाळ्यात केसांची काळजी कशी करायची. सो आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत हिवाळ्यामध्ये केस कसे छान राहतील याची आपण काळजी घेणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओमधले काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आठवड्यातून 2 वेळा केसांना तेलाने छान मसाज करा. यासाठी तुम्ही तुमच्या आवडीचं खोबरेल तेल किंवा जोजोबा ऑइल किंवा बदाम तेल किंवा आवळा तेल असं कोणतंही तेल वापरू शकता, जे तुम्हाला तेल आवडतं ते. हे तेल थोडंसं काय करायचं, गरम करायचं, मग त्याने मसाज करा. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही तेलामध्ये कांद्याचा रस घालू शकता. यामुळे काय होतं, केसांना चांगलं पोषण मिळतं आणि तुमचे केस छान राहतात. तेल लावल्यामुळे केसातील मुळात कोरडेपणा दूर होतो. काही काही वेळेला काय होतं, आपण घाईघाईमध्ये शॅम्पू हातात घेतो आणि तसाच केसांना लावतो, पण असं अजिबात करू नका. जेवढा तुम्ही शॅम्पू घ्याल तितक्या 3 पटीनं तुम्ही त्यात पाणी मिक्स करा आणि मग नंतर तुम्ही त्या शॅम्पूने केस वॉश करा. यामुळे तुमच्या केसांमध्ये कोरडेपणा येणार नाही, शक्यतो तुमचे केस मऊ राहतील. थंडीच्या दिवसामध्ये आपण नेहमीपेक्षा थोडं जास्त गरम पाण्याने अंघोळ करतो, पण तसं न करता तुम्ही जरासं कोमट पाण्याने अंघोळ करा, कारण त्वचेसाठी आणि केसांसाठी अतिशय गरम पाणी चांगलं नाही आहे. कारण गरम पाण्यामुळे केसांचा पोत खराब होण्याची शक्यता असते. यामुळे केस अगदी कोमट पाण्याने किंवा गार पाण्याने धुवायचेच नाहीयेत. कोमट पाण्याने केस धुवा आणि केसांची काळजी घ्या. त्याचप्रमाणे पूजेसाठी वापरला जाणारा कापूर केसांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी फायदेशीर आहे. काय करायचंय, हेअर ऑइलिंग करताना तेलात थोडासा कापूर बारीक करून टाकायचा आणि कापूर लगेच तेलात मिसळेल आणि यामुळे केसांची मुळं मजबूत होतील. त्यामुळे तुमच्या केसामधला dandruff देखील दूर होईल. तुम्हाला माहिती आहे का, तसं पाहायला गेलं तर आरोग्यासाठी हिवाळा हा ऋतू सगळ्यात चांगला मानला जातो. या वातावरणामध्ये सगळं खाल्लेलं तुमच्या शरीराला मानवतं. त्यामुळे तुम्ही जर आहारात तूप किंवा लोण्याचा समावेश केला तर याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. तूप तर तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तुपामुळे तुमचे केस काळेभोर राहतील आणि यामुळे केसांना मॉइश्चरायझर येईल आणि तुमचे केस सॉफ्ट होण्यासाठी मदत होईल. बऱ्याचदा केसांना स्टायलिंग करण्यासाठी आपण हेअर ड्रायर, ब्लोअर किंवा स्ट्रेटनर अशी उपकरणं वापरतो, पण या उपकरणांचा केसांवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते.
यामुळे शक्यतो फार आवश्यकता नसेल तर अशी उपकरणं टाळलेली केव्हाही जास्तच चांगली. घरच्या घरी नैसर्गिक पदार्थांचा वापर करून हेअर मास्क तुम्ही तयार करू शकता. यामध्ये तुम्ही काय करू शकता, कॉफी, कोरफडचा गर, आवळ्याची पावडर, जास्वंद पावडर अशा गोष्टींचा वापर करू शकता. यामुळे तुमचे केस मजबूत पण होतील, मुलायम पण होतील आणि वाढण्यासाठी देखील मदत होईल. केसातील पोषण टिकून राहण्यासाठी आवळा, जास्वंद हे सगळं अतिशय फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे पाणी पिणं आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. सौंदर्य खुलवण्यासाठी पाणी अतिशय गरजेचं आहे. दिवसभरात कमीत कमी 12 ग्लास पाणी आवर्जून पिया. हिवाळ्यात काय होतं, आपल्याला तहान कमी लागते म्हणून आपण पाणी कमी पितो, पण तसं अजिबात करायचं नाही. जर तुम्हाला तहान लागत नसेल तरी पण तुम्ही पाणी पिया. शक्यतो तुम्हाला जर गरम पाणी हवं असेल तर तुम्ही गरम पाणी पिया, त्यामुळे तुमची स्किन हायड्रेट राहील आणि त्वचेला छान असं मॉइश्चराईज आणि पोषण देखील मिळेल. त्यामुळे पाणी प्यायलाच हवं. हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या नवीन विषयावर टिप्स हव्या असतील तर हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.